सांगतायत अगदी कसा कसा नाही बोलले तरी बटन बटनडाबा बोलतायत अमित शहा तुम्ही आमचं सरकार आणल्यानंतर रामलल्लाचं दर्शन मोफत करू असं आश्वासन देत हा निवडणूक आचारसंहितेमध्ये मान्य केले गेलेला नियम आहे त्याच्यात बदल केलाय का हे आम्हाला पाहिजे होतं त्याच्याबद्दल परत एकदा स्मरणपत्र देऊनही निवडणूक आयोगाकडनं आम्हाला काहीही उत्तर आलं नाही आणि आम्ही त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही एकतर उत्तर द्या आणि उत्तर दिलं नाही तर मात्र तुम्ही हा नियम बदललाय असं गृहित धरून आम्ही देखील जर का उद्या असा प्रचार केला तर आमच्यावरती तुम्हाला कारवाई करता येणार नाही अन्यथा जर तसा नियम के बदलला नसेल तर यांच्यावरती काय कारवाई केली ते आम्हाला सांगा आता आज हा विषय पुन्हा काढण्याचं कारण असं की गेल्याच आठवड्यामध्ये आमची निशाणी आता बदललेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची निशाणी आता मशाल आहे आणि साहजिकच आहे निवडणूक म्हटल्यानंतर एक प्रेरणा गीत लागतं अगदी त्याला प्रचाराचं गीत म्हणा अथवा नका म्हणू थ्रूल्टीट आर नो दर डिलिव्हरिंग पण एक प्रेरणा पाहिजे जसं पूर्वीचं आमचं एक शिवसेनेचं गीत आहे ते गीत गावागावात खेड्यापाड्यात आजही कोणताही कार्यक्रम असला तरी जनता आवडीने आणि उत्साहाने ते ऐकते वाजवते गाते तसंच आम्ही मशाल गीत हे आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलं होतं याची तुम्हाला आठवण आहे शिवसेना भवनमध्ये ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे गीत गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने आम्हाला काल पत्र लिहिलेलं आहे आणि त्यातले दोन शब्द त्यांनी काढायला लावलेले आहेत आता हे शब्द कोणते आहेत तर त्याच्यामध्ये एक कडवा आहे की हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हे मर्म जीवन कर त्यास तू बहाल आता याच्यातला हिंदू धर्म हा शब्द त्यांनी काढायला लावलेला आहे आमच्यावरती जे टीका करतात उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं ते राज्यकर्ते आहेत त्यांच्या हाताखाली हा निवडणूक आयोग काम करतो आता त्यांनी सांगावं हिंदू धर्म काढायला लावणं हे योग्य आहे का कारण मला असं वाटतं की मनोहर जोशींची जी केस झाली होती सुप्रीम कोर्टात त्यामध्ये हिंदुत्व हिंदू धर्म याच्याबद्दलची व्याख्याही स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की आम्ही कुठेही याच्यामध्ये हिंदू धर्माच्या आधारावरती मत नाही मागितलेलं हिंदूच्या हिंदू धर्माच्या आधारावरती मत आम्हाला हिंदू आहोत म्हणून मत द्या असं कुठे म्हटलेलं नाही पण आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही हिंदू धर्म सोडला हे आवई उठवणाऱ्यांनी आणि त्यांच्या कडचा चाकर असल्याप्रमाणे वागणाऱ्या निवडणूक आयोगाने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे आणि दुसरा महत्वाचा मुद्दा जो अत्यंत गंभीर आहे हे दोन व्हिडिओ तुम्हाला मी मुद्दा म्हणून दाखवले त्याच्यामध्ये आपले तत्कालीन पंतप्रधान मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं पंतप्रधान असं म्हणालेले की बजरंग बली की जय बोलून तुम्ही बटन दाबा अमित शहा म्हणाले की तुम्ही आम्हाला मत द्या आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडू राम भक्त आहोत आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ज्या तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना भोवनी झाली काय भवानी झाली काय असं आपण म्हणतो आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारीत काना कोपऱ्यात गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्या त्याही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून की जर हे त्यांना तुम्ही परमिशन त्यांना देत असाल तर मग उद्या आम्ही हर हर महादेव बोललो किंवा जय भवानी जय शिवाजी ते ते आम्ही बोलणार असते कोणी थांबू शकत नाही तर तुमचा आक्षेप असता कामा नये आता ते गीत जे आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेसमोर दिलं होतं त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतोय आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला ज्याला आपण कोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे ती घोषणा आहे आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर केला, का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे आणि महाराष्ट्राबद्दल आकस ह्या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष एवढा आकस हा त्यांच्या नसा नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती तुम्ही आम आम्हाला वैरी ठरवलं ठीक आहे जनता बघून घेईल पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी या सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत नाही